नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर पेन्शन धारकांनो सावधान, सरकारी पेन्शन संदर्भात सरकारमार्फत गंभीर चौकशी सुरू, सतर्क व्हा. या संदर्भात बातमीचे शीर्षक आहे, पेन्शन धारकांनो सतर्क व्हा, या सरकारी पेन्शन धारकांबाबत गंभीर चौकशी सुरू, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, सर्व विभागातील पेन्शन धारकांची आता गंभीर सुरू. पेन्शन धारकांनो विविध बँकेमार्फत पेन्शन घेणाऱ्या पेन्शन धारकांना केला सतर्क इशारा. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. करिता हा व्हिडिओ आपण व्हायरल करत आहोत. पेन्शन धारकासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे. बातमी आहे, पेन्शन धारकांनो सतर्क व्हा, या सरकारी पेन्शन धारकांबाबत गंभीर चौकशीची तयारी सुरू आहे. मित्रांनो, काय आहे ही नक्की बातमी, या जाणून घेऊया सविस्तर माहिती. मित्रांनो, सध्या भारतात सरकारी पेन्शन धारक बाबत गंभीर चौकशीची तयारी सुरू आहे. अनेक राज्य सरकारकडे सुद्धा ह्याबाबत निवृत्ती वेतन च्या संदर्भात अनेक फसवणुकीच्या तक्रारी सातत्याने येत असल्याने भारत सरकारकडून हे पाऊल उचलण्यात आले आहे. माहितीनुसार साडेतीन लाखाहून अधिक पेन्शनधारक अजूनही सर्व घटक राज्यात निवृत्ती वेतनाचा लाभ घेत आहेत. मात्र गेल्या अनेक वर्षापासून या आकडेवारीत कोणताही मोठा बदल झालेला दिसत नसल्याने वित्त विभागासाठी हा चिंतेचा विषय बनला आहे. वित्त विभागाच्या बैठकीमध्ये हा मुद्दा अनेक वेळा समोर आला, ज्यामुळे सुमारे पंचवीस हजार ते पस्तीस हजार पेन्शनधारकाच्या संशयाच्या भोवऱ्यात ठेवण्यात आले आहेत. सरकारने पेन्शनधारकाच्या नोंदणी आणि कागदपत्राची छाननी करण्याचा निर्णय घेतला आहे, जेणेकरून फसवणूक शोधता येईल. वर्ग एक ते चार अधिकाऱ्यांच्या सर्व सरकारी कर्मचाऱ्यांच्या ह्या तपासणी पूर्ण करण्यात येणार आहे. आता अनियमितता आढळून आल्यास कायदेशीर कार्यवाही करण्यात येणार आहे. तपासण्या तपासण्याची जबाबदारी आठ बँकांना दिली आहे. मित्रांनो, भारताच्या पेन्शन धारकांना आठ वेगवेगळ्या बँकामार्फत पेन्शन दिले जाते. सरकारने या बँकांवर पेन्शन धारकांना तपासणी करण्याची जबाबदारी सोपवली आहे. सर्व पेन्शनधारक जिवंत आहेत आणि त्यांची कागदपत्राची केवायसी करून अद्ययावत आहे याची खात्री करण्यास बँकांना सांगण्यात आले आहे. विशेषतः तीस ते चाळीस वर्षाच्या पेन्शनधारकांची विशेष तपासणी करण्यात येणार आहे. मित्रांनो, विशेषतः तीस ते पस्तीस वर्षापासून अधिक काळ उलटूनही पेन्शन घेणाऱ्या पेन्शनधारकाची चौकशी करण्याचे निर्देश वित्त विभागाने दिले आहेत. आता या पेन्शनधारकांना पुन्हा एकदा जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागणार असून वित्त विभागा वित्त विभागाकडून जिल्हाधिकाऱ्यांच्या साहाय्याने प्रत्यक्ष पडताळणी केली जाणार आहे. ही तपासणी आता वर्षभर सुरू राहणार आहे. त्यामुळे अनेक पेन्शनधारकांना आपले जीवन प्रमाणपत्र हयात असल्याच्या बँकेत जाऊन कागदपत्राची केवायसी करून सतर्क राहा, अन्यथा गंभीर परिणामाला सामोरे जावे लागेल. हे पेन्शन हे शासनाकडून सर्व पेन्शन धारकांना कळवण्यात आले आहे. ऑनलाईन मार्फत सर्व प्रकारचा तपास सुरू झालेला आहे, याची पेन्शन धारकाने नोंद घ्यावी ही विनंती. धन्यवाद. करिता Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.